नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर इंग्लिश विषयाचा पुढचा घटक आज आपण बघणार आहोत. न्यूमरिकल इन्फॉर्मेशनचाच एक पार्ट आहे. कुठला? Cardinal and ordinal numbers, म्हणजे संख्यावाचक व क्रमवाचक अंक. आत्तापर्यंतच्या ज्या मी प्रश्नपत्रिका बघितल्या ना, त्यामध्ये ह्यावरचा एक तरी प्रश्न असतोच. त्याच्यामुळे हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. तर आता प-, प-, सर्वप्रथम आपण काय करूया, ह्यांचा अर्थ समजून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याच्याकडच्या प्रश्नांकडे वळूया. सर्वप्रथम cardinal number indicate quantity. Cardinal number म्हणजे काय? संख्यावाचक. मग लक्षात काय ठेवायचं की हे आपल्याला काय दाखवत आहे? प्रमाण. प्रमाण, क्वांटिटी म्हणजे काय? प्रमाण. म्हणजे सपोज आपण एखादी वस्तू मोजतो की नाही, अं, पाच, सहा, दोन, तीन, माझ्याकडं, अं, दोन घड्या आहेत, माझ्याकडं पाच आंबे आहेत, हे काय झालं? कार्डिनल नंबर झाले. ते सिम्पल वाले नंबर्स असतात. फॉर एक्झाम्पल एक, दोन, तीन, चार असे. आता ऑर्डिनल, ऑर्डिनल म्हणजे, अ, क्रमवाचक. ऑर्डरमध्ये असतं ना, स्पेसिफिक ऑर्डरमध्ये एखादा न-, संख्या किंवा वस्तू मांडतो आपण, ते काय इंडिकेट करतं? पोझिशन म्हणजे स्थान. सपोज एखादी स्पर्धा आपण घेतली, अ, धावण्याची वगैरे, त्यात नंबर कसे काढतो आपण? फर्स्ट, सेकंड, थर्ड, म्हणजे त्यांनाच काय म्हणायचं मग? Ordinal number. Cardinal आलं तर सांग, सम-, क्वांटिटी लक्षात ठेवायची म्हणजे प्रमाण, वन टू थ्री फोर असं. आणि ऑर्डिनल नंबर्स आले ना तर लक्षात ठेवायची पोझिशन म्हणजे स्थान, first, second, third, fourth, fifth. आता आपण हे बघतो बघा, रांगेतील, अ, प्रश्न बघतो की उजवीकडून पाचवा, डावीकडून तिसरा आहे, तर एकूण रांगेत, अ, विद्यार्थी किती? मग हे जे ते त्यांचं स्थान देत आहेत ना, ते म्हणजेच काय आहेत आपले ऑर्डिनल नंबर आहेत. ठीक आहे, समजलं? आता आपण बघूया काही, अ, कार्डिनल आणि त्यांचे, अ, पॅरलल ऑर्डिनल नंबर म्हणजे काय. हा बघा, बघूया. आता आपण बघूया काही, अ, आता आपण बघूया काही कार्डिनल नंबर आणि त्यांचे, अ, समतुल्य ऑर्डिनल नंबर. ठीक आहे, आता इथे लिहिले मी वन टू टेन, हे झाले कार्डिनल नंबर. आता वनचा ऑर्डिनल नंबर कुठला आहे? फर्स्ट म्हणजे पहिला, टूचा सेकंड म्हणजे दुसरा, थ्रीचा थर्ड, थर्ड म्हणजे तिसरा. म्हणजे हे झाले संख्यावाचक शब्द, हे झाले क्रमवाचक संख्या. क्वांटिटी हे म्हणजे किती आहेत एकूण वस्तू, एक दोन तीन चार पाच सहा किती पण दहा, आणि किती स्थानावर आहे, फर्स्ट सेकंड, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या असे किती. आता हा, हा जो प्रश्न आहे ना किंवा हा टॉपिक आहे ना, यावरचे प्रश्न सोडवण्याकरता तुम्हाला, अ, सर्व इंग्रजी अंकांचे स्पेलिंग पाठ पाहिजे. ॲटलिस्ट तुम्ही वन टू हंड्रेडचे स्पेलिंग पाठ करा. आणि ह्या झाल्या कार्डिनल नंबरच्या. त्यानंतर त्यांचे जे, अ, समतुल्य जे ऑर्डिनल नंबर्स आहेत ना, कसा फ-, वनचा काय फर्स्ट आहे, सेकंडचा काय, टूचं काय आहे? सेकंड आहे. तसं तुम्ही इलेव्हनचा इलेव्हन, ट्वेल्थचा ट्वेल्थ ह्या स्पेलिंग तुम्ही पाठ करून ठेवा, एका वहीत लिहून काढा आणि सतत वाचत जा. म्हणजे या टाईपचा प्रश्न आला ना तर तुम्हाला तो आरामात सोडवता येईल आणि पैकीच पैकी मार्क मिळतील. ठीक आहे, आता या टॉपिकवरचे आपण प्रश्न आता बघूया. सर्वात प्रथम प्रश्न, Select the option that is not ordinal number. म्हणजे ह्या चारपैकी मला क्रमवाचक नसलेल्या संख्या शोधायची किंवा अंक शोधायचा आहे. तिथे काय लिहिलंय? ऑप्शन एक चार, सिक्स्टीन्थ, सेकंड, सिक्स्टीन आणि इलेव्हन्थ. आता जर तुम्ही स्पेलिंग पाठ असतील ना तर तुमच्या लगेच लक्षात येईल की सिक्स्टीन्थ, सिक्स्टीन्थ म्हणजे सोळावी पोझिशन किंवा स्थान, सेकंड म्हणजे दुसरे, इलेव्हन्थ म्हणजे अकरावे. मग राहिला कुठला? ऑर्डिनल नसलेला म्हणजे सामान्य कार्डिनल नंबर कुठला आहे? सिक्स्टीन. सिक्स्टीन म्हणजे फक्त साधी संख्या सोळा. म्हणजे यातलं कुठलं ऑप्शन आहे उत्तर? तिसरं. हे चूज the correct pair म्हणजे योग्य जोडी निवडा. या पण प्रश्नासाठी तुम्हाला स्पेलिंग पाठच पाहिजे तरच हा प्रश्नाचं उत्तर येईल. सर्वप्रथम ऑप्शन आहे फोर्टी, इथे लिहिलंय फोर्टीन. फोर्टीन म्हणजे काय? चौदा, वन फोर फोर्टीन. इथे किती लिहिलंय? Four zero forty. त्यानंतर eleven, E L E V E N ही करेक्ट पेअर आहे, ह्याची स्पेलिंग बरोबर आहे. आता इथे लिहिले वन फोर फोर्टीन आणि ती स्पेलिंग काय दिली आहे? फोर्टी. म्हणजे हे उलट केले त्यांनी, म्हणजे या दोन्ही कशा झाल्या? चुकीच्या जोड्या. हे काय? Seventy, S seven T T Y द्यायला पाहिजे होतं ना, इथे लिहिलंय सेव्हन्टीन. सेव्हन्टीन म्हणजे काय? सतरा, वन सेवन सेव्हन्टी. आणि हे किती आहे? सेवन झिरो सेव्हन्टी, फक्त सेव्हन्टी. आता तिसरा प्रश्न आहे, Which ordinal number come before come before third. Third म्हणजे काय? तिसरा. तिसऱ्याच्या आधी स्थानवाचक किंवा क्रमवाचक शब्द कुठला? थर्डच्या पहिले सेकंड म्हणजे दुसरा, म्हणजे याचं उत्तर आहे सेकंड. आता बिफोर म्हटले म्हणून जर यांनी आफ्टर विचारलं असतं, आफ्टर म्हणजे काय? नंतर. थर्डच्या नंतर कुठला येणार? फोर्थ. जर आफ्टर म्हटलं असतं तर फोर्थ. स्पेलिंग पाठ पाहिजे. ठीक आहे, बघूया चौथा प्रश्न. In a calendar June is dash dash month. म्हणजे दिनदर्शिकेनुसार जूनचं स्थान कुठलं, म्हणजे कितल्या नंबरला आहे जून. ठीक आहे, मग ऑप्शन काय दिले? इलेव्हन्थ, नाईन्थ, फिफ्थ आणि सिक्स्थ. इलेव्हन्थ म्हणजे अकरावा, नाईन्थ म्हणजे नववा, फिफ्थ म्हणजे पाचवा आणि सिक्स्थ म्हणजे सहावा. मग जू पाचवा कुठला महिना आहे? मे. मग ऑप्शन कुठला येणार? जून. मे नंतर जून येतं ना, जून कुठल्या लोकेशनला आहे मग? सिक्स्थ.
आजच्या या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे, Choose the correct option, म्हणजे योग्य पर्याय निवडा. आता नाईनला काय जोडी दिली त्यांनी? नाईन्थ, म्हणजे नाईन हा काय झाला? कार्डिनल नंबर आणि हा त्याचा झाला ऑर्डिनल नंबर. ही संख्यावाचक संख्या, ही त्याची स्थानवाचक संख्या. आता ट्वेल्वची स्थानवाचक संख्या कुठली आहे? ट्वेल्व, ट्वेल्थ, ट्वेल्थ आणि ट्वेल्व. आता ह्या काय केलेत त्यांनी? काही चुकीचे स्पेलिंग दिल्यात आणि काही आता ह्याचं काय पाहिजे मला? बारावी संख्या पाहिजे का? बाराची स्पेलिंग नाही पाहिजे मला, बाराव्या पोझिशनची स्पेलिंग पाहिजे, म्हणजे ट्वेल्व. यातला ऑप्शन कुठला आहे मग बरोबर? हा. हे बा ट्वेल्व म्हणजे बारा आणि हे दोन स्पेलिंग तर चुकीचेच दिलेले आहेत, त्याच्यामुळे ह्या चार ऑप्शन पैकी हा बरोबर ऑप्शन आहे. तर आजचा हा व्हिडिओ इथंच संपतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Thank you so much.